मोदींच्या सभेत गोंधळ घालणारा kiran sanap हा शरद पवारांच्या भेटीला पोहोचल्याचं सध्या समजतंय. sharad pawar नाशिकच्या हॉटेल एमराल्ड पार्क हॉटेलमध्ये मुक्कामी आहेत. पिंपळगाव बसवंत येथील सभेत कांद्यावर बोला म्हणून kiran sanap यानं घोषणाबाजी केलेली होती आणि गोंधळ घातलेला होता आणि त्यानंतर kiran sanap हा शरद पवारांचा कार्यकर्ता असल्याचं समोर आलेलं होतं. आणि आताची महत्त्वाची अपडेट की kiran sanap हा शरद पवारांच्या भेटीला पोहोचल्याचं समजतंय. पुढारी न्यूजवर आपण एक्सक्लुझिव्ह अशी दृश्य पाहतोय. तर kiran sanap यानं मोदींच्या सभेत गोंधळ घातलेला होता आणि तोच kiran सामत sanap हा शरद पवारांचा कार्यकर्ता म्हणून समोर आलेला होता आणि नुकतंच तो sharad pawar यांच्या भेटीला पोहोचल्याचं समजतंय. तर या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी किरण ताजने सध्या आपल्यासोबत आहेत. किरण, महत्त्वाची बातमी आपण सध्या पाहतोय. मोदींच्या सभेत गोंधळ घालणारा kiran sanap आता शरद पवारांच्या भेटीला पोहोचल्याचं समजतंय. या भेटीमागचं नेमकं कारण समोर आलंय का?
गौरी, खरं म्हणजे आपण जर बघितलं तर पंधरा तारखेला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा ही पिंपळगावमध्ये पार पडली होती आणि त्या सभेच्या दरम्यान कांद्यावर बोला म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जो कार्यकर्ता होता kiran sanap यानं त्यावेळेला जोरदार घोषणाबाजी केली होती, गोंधळ घातला होता आणि त्यानंतर शरद पवारांचा तो कार्यकर्ता असल्याचं समोर देखील आलं होतं.
हम्म.
आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर जर बघितलं तर आज सकाळच्या दरम्यान साडेसात वाजता kiran sanap हा शरद पवारांच्या भेटीसाठी आलेला होता आणि kiran sanap यानं शरद पवारांची भेट देखील घेतलेली आहे. त्याच्यासोबत यावेळेला शरद पवारांनी संवाद देखील साधलेला आहे आणि कालच्याच दिवशी शरद पवारांनी या सगळ्या संदर्भामध्ये तो कार्यकर्ता जर असेल तर त्याचा आनंद आहे अशा स्वरूपाची एक प्रतिक्रिया देखील दिली होती.
हम्म.
आणि एकूणच जर बघितलं तर sharad pawar hotel Emerald Park या हॉटेलमध्ये या ठिकाणी मुक्कामी आहेत आणि काही वेळातच kiran sanap देखील या ठिकाणी खाली येणार आहेत शरद पवारांची भेट घेऊन, अशा पद्धतीची माहिती मिळते. त्यामुळे गेल्या काही दिवसांपासून कांद्याच्या मुद्द्यावरनं जे राजकारण सुरू होतं, ज्या आरोप प्रत्यारोपांच्या ज्या फैरी झडत होत्या त्या सगळ्या पार्श्वभूमीवर या ठिकाणी sharad pawar नाशिकमध्ये दोन ते तीन दिवसांपासून मुक्कामी आहे आणि त्या सगळ्या अनुषंगानं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची देखील सभा पार पडली आणि त्याच सभेच्या दरम्यान कांद्याचा मुद्दा हा अतिशय महत्त्वाचा मानला जात होता, कारण अनेक शेतकरी संघटना असतील किंवा शेतकरी असतील यांना देखील पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या सभेच्या पार्श्वभूमीवर नोटिसा बजावण्यात आला होता.
हम्म.
पुरेपूर काळजी यावेळेला पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून घेण्यात आली होती, मात्र तरी देखील हा तरुण त्या सभेच्या दरम्यान गेला आणि त्या ठिकाणी घोषणाबाजी केली, त्यामुळे मोठा गोंधळ पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या सभेच्या दरम्यान उपस्थित झाला होता आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर kiran sanap यांना हा गोंधळ घातल्याचं समोर आलं होतं आणि तो आता शरद पवारांच्या भेटीला आलेला आहे.
हम्म. हम्म.
शरद पवारांसोबत नेमकं काय बोलणं झालं, खाली आल्यानंतर सविस्तर प्रतिक्रिया kiran sanap यांच्याकडून मिळेलच, मात्र त्यानंतर राजकीय आरोप प्रत्यारोपांच्या फैरी देखील झडू लागल्या होत्या.
हो हो नक्कीच किरण, या भेटीकडे असंच लक्ष ठेवून राहा.
गौरी.
तुर्तास धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी.
तर दोघांमध्ये सध्या भेट चर्चा सुरू आहे आणि चर्चेत नेमकं काय घडतं हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. तर या गोंधळानंतर सानप यांनी नेमकं काय म्हटलेलं होतं पाहूयात.
मी आमच्या शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर बोलावं, कांद्याच्या प्रश्नांवर बोलावं म्हणून मी न राहून त्यांना हा प्रश्न केला. काल पवार साहेबांनी सुद्धा एक स्टेटमेंट केलं की जर तो कार्यकर्ता माझ्या पक्षाचा असेल तर त्याचा मला अभिमान आहे. आणि निश्चित मी सांगू शकतो की मी दोन हजार एकोणीस पासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये कार्यरत आहे आणि sharad pawar साहेबांच्या कला, साहित्य आणि सांस्कृतिक विभाग या विभागाचा मी नाशिक जिल्हाध्यक्ष म्हणून काम पाहिलंय. कोरोना काळात आणि नंतरच्या पक्षफुटीत थोडीशी स्पेस निर्माण झाली होती, परंतु मी पुन्हा सक्रिय झालो आहे. मी दोन हजार सतराला जिल्हा परिषद निवडणूक सुद्धा लढवली होती, पण हे शेतकरी विरोधी सरकार आहे आणि हे सरकार यावेळी देशामध्ये शेतकऱ्यांसाठी काहीच काम करत नाहीये आणि म्हणून शेतकऱ्यांचा आवाज बुलंद करण्यासाठी मी या सभेमध्ये त्यांना प्रश्न केला.
तर या गोंधळावरून भारती पवार यांनी विरोधकांवर निशाणा साधलेला होता, तर शरद पवारांनी सानपचं समर्थन केलेलं होतं.
संबंधित व्यक्ती कुठल्या राजकीय पक्षाचे आहे, कुठल्या पदावर आहे आणि जर असं आहे तर ही लोकशाही आहे. तुम्ही लोकशाहीच्या मार्गाने ही लढाई लढली पाहिजे. आम्ही जसं आमची भूमिका आमच्या स्टेजवर मांडतोय, आमचं जे म्हणणं आहे आम्ही जनतेसमोर प्रामाणिकपणे ठेवतोय, नम्रपूर्वक ठेवतोय. तुम्ही मात्र ही पातळी कुठेतरी घसरवल्याचं काल निदर्शनास आलं. विरोधकांना आत्मविश्वास राहिलेला नाहीये. विरोधकांनी अशा प्रकारचं गलिच्छ राजकारण केलंय की त्यांच्याच पदावर असलेले लोक जर अशा प्रकारची प्रश्न विचारत असतील तर त्यांनी त्यांच्या स्टेजचा वापर पण करावा ना. परंतु यांची कुठेतरी पायाखालची वाळू घसरली आहे. काल एक प्रकारची पोटदुखी दिसली.
नाशिकमध्ये जो कांदा उत्पादक शेतकरी आहे त्याची मनस्थिती आता काय, तो अस्वस्थ आहे का नाही, त्याचं जे म्हणणं आहे मागणं ते रास्त आहे का नाही? आणि देशाचे प्रधानमंत्री आले, मोठं भाषण करतात आणि लोकांच्या दृष्टीनं, विशेषतः शेतकऱ्यांच्या दृष्टीनं जो अत्यंत जिव्हाळ्याचा प्रश्न आहे त्याला स्पर्शही करत नाही, म्हणून त्याच्यात कुणी विचारलं तर हा काही गुन्हा आहे? माझ्यावरती त्यांनी योग्य केलं आणि तो आमच्या पक्षाचा आहे असं म्हणतात, तुम्हाला माहीत नाही, पण जर असेल तर मला अभिमान आहे त्याचा.
तरी महत्त्वाची चर्चा या दोघांमध्ये सुरू आहे. मोदींच्या सभेत गोंधळ घालणारा सानप पवारांच्या सध्या भेटीला पोहोचलेला आहे. दोघांमध्ये सध्या चर्चा सुरू आहे. चर्चेत नेमकं काय घडतं, कोणत्या विषयांवर बोललं जातं हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. तर काही दिवसांपूर्वीच kiran sanap यांनी मोदींच्या सभेत गोंधळ घातलेला होता.